लागू करा, लागू करा, धनगर समाजाला ST आरक्षण लागू करा. पंढरपूर येथील उपोषणाला बसलेल्यांची दखल घ्या. धनगर समाज योद्धा गजानन बोरकर. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. पद्मा मोहोळ. धनगर समाजाला शेड्यूल ट्राईब आरक्षण मिळावे आणि पंढरपूर येथील उपोषणकर्त्यांची लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी करिता गजानन बोरकर, धनगर समाज संघर्ष योद्धा, मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथे रात्री 1 वाजलेपासून मोबाईल टॉवरवर चढले. शोले आंदोलन अशा प्रकारचे आंदोलन करून त्यांच्या प्रमुख मागण्या धनगर समाज ST आरक्षण अंमलबजावणी व तसेच पंढरपूर येथे 6 दिवसापासून उपोषणाला बसलेले 6 उपोषणकर्ते यांच्या उपोषणाचे तात्काळ दखल घेऊन धनगर समाजाला ST आरक्षण लागू करण्यात यावे यासाठी ते BSNLचे टॉवरवर चढून शोले आंदोलन करीत आहेत. गजानन बोरकर, धनगर समाज संघर्ष योद्धा, मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथे रात्री 1 वाजल्यापासून मोबाईल टॉवरवर चढलेले आहेत. समाजसेविका दुर्गा दुगानेने उपोषणकर्त्याला गजानन बोरकर यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून काही मदत पाहिजे का विचारलं आणि मी आणि माझ्या महिला मंडळ तसेच समाज तुमच्या पाठीशी आहे असे त्यांनी सांगितले. ही बातमी कोणत्याही मीडियापर्यंत पोहोचलेली नाही, म्हणून समाजसेविका दुर्गा दुगाने यांनी त्वरित महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हच्या मीडिया वाशिम जिल्ह्यामधून रिपोर्टर पद्मा मोहोळ यांना संपर्क साधून घटित घटनेचा सारांश सांगितला. तिथपर्यंत ती सेवा पोहोचवली व धनगराच्या समाजाच्या वतीने एक जबाबदारी स्वीकारून त्यांनी त्यांचे कर्तव्य दक्ष दाखवले. स्वतःसाठी तर आजच्या काळात कोणीही जगत आहे, परंतु एका समाजाच्या वतीने एखादा संघर्ष योद्धा तयार होतो आणि त्या संघर्ष योद्ध्याला सुरक्षित जीवन प्रदान करणे हे समाजाचे आणि समाज माध्यमाचे काम राहील. त्यामुळे आमच्या सोबतच या घटनेची दखल अनेक समाज माध्यमांनी तसेच इतर न्यूजपेपर आणि चॅनलनी घ्यावी आणि सरकारने याची लवकरात लवकर दखल घेऊन पंढरपूर येथील 6 उपोषणकर्त्यांना न्याय मिळवून द्यावा. उपोषणकर्त्याचे सन्मानार्थ शासनाने दखल घेऊन न्याय द्यावा, नाहीतर आमच्या चॅनलचे तुम्हाला परत एकदा ब्रीदवाक्य माहीतच आहे, सुनो सरकार सुनो. सदर माहिती महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हचा प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांना दुर्गा दुगाने यांनी दिली. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह करता प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
2024 रोजी आमचे धनगर समाजाचे समाज बांधव उपोषण योद्धा गजानन माधव बोरकर, राहणार सारंगपूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, हे मेहकर तालुक्यातील शेलगाव देशमुख येथील मोबाईलवर टावरवर चढून धनगर आरक्षण ST अंमलबजावणी संदर्भात टावरवर चढलेले आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या पंढरपूर इथे दीपक बोराडे सर यांच्यासह जे 5 समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या तात्काळ मागण्या मान्य कराव्या, कारण त्यांचा आजचा 7वा दिवस आहे उपोषणाचा. प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आणि त्यांची प्रकृती खूप खालावलेली आहे. ही गजानन भाऊ बोरकर यांची प्रमुख एक मागणी आहे. व दुसरी मागणी अशी आहे की राज्यघटनेमध्ये धनगर समाजाला पहिलेच STमध्ये आरक्षण आहे, परंतु हे शासन हे आरक्षणाची अंमलबजावणी करत नाही. तरी शासनाने तात्काळ ST आरक्षण अंमलबजावणी करावी. या दोन मागण्या घेऊन गजानन भाऊ हे टावरवर रात्री 1 वाजतापासून चढलेले आहे. तरी शासनाने लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य कराव्या ही शासनाला नम्र विनंती आहे. उद्या जर धनगर समाज खूप आक्रमक जर झाला तर शासनाच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर हालचाली करून आमच्या मागण्या मान्य कराव्या ही शासनाला विनंती.